नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि डिप्लोमा इन फार्मसी अर्थात D.Pharmच्या विद्यार्थ्यांसाठी जी एक्झिट एक्झाम लागू केलेली होती PCIनं, तर त्या एक्झिट एक्झाम संदर्भात मागील 2-3 दिवसांपासून एक बातमी व्हायरल होत आहे. खूप सारे यूट्यूब चॅनल असतील, व्हॉट्सॲप चॅनल आहेत, टेलिग्राम चॅनल आहेत, त्या ठिकाणी ती बातमी व्हायरल होते. हिंदीमध्ये ती बातमी आहे की एक्झिट एक्झाम रद्द झाली, या अशी अशी बातमी आहे. अर्थात खरोखर एक्झिट एक्झाम रद्द झाली आहे का, की नेमकं काय आहे, की पोस्टपोन झाले की त्याला स्थगिती मिळाली, आणि नेमकं काय हे प्रकरण आहे. कारण पहा, ज्या दिवशी ती बातमी आली त्या दिवशी त्या बातमीला धरून मी व्हिडिओ बनवू शकलो असतो, पण मी तसं अजिबात केलेलं नाही आहे. कारण ह्या सगळ्या कायदेशीर गोष्टी आहेत. आपण आहोत फार्मसिस्ट आणि काही असतात कायदेशीर गोष्टी, त्यामध्ये लॉचे जे व्यक्ती असतात त्यांच्याकडून प्रॉपर माहिती घेऊनच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणं गरजेचं असतं. त्यामुळं मी कुठल्याही पद्धतीनं आतताईपणा न करता, घाई न करता, योग्य माहिती घेऊन जे एक्सपर्ट लोक आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊनच या व्हिडिओमध्ये भाष्य करतोय. त्यामुळं नेमकं एक्झिट एक्झाम रद्द झाली आहे का आणि काय वस्तुस्थिती आहे ती आपण बघणार आहोत. लक्षात ठेवा, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया PCIनं एक नियम बनवला की डिप्लोमा झाल्यानंतर एक्झिट एक्झाम घेतली जाईल. एक्झिट एक्झाम पास झाले तरच त्या विद्यार्थ्यांना त्यांचं फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन मिळेल. अर्थात त्यांनी ते रेग्युलेशन बनवलं, पण आत्तापर्यंत एकही एक्झिट एक्झाम घेतली गेली नाही आहे. ते नियम बनवल्यानंतर फक्त एक बॅच होती, तिला कायमस्वरूपी रजिस्ट्रेशन देण्यात आलं. मात्र तिथून पुढच्या ज्या सगळ्या बॅच आहेत त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं, एक्झिट एक्झाम एकदाही कंडक्ट करता आलं नाही. इतक्या वर्षात त्यांना 3 शैक्षणिक वर्षात एकदाही एक्झिट एक्झाम कंडक्ट करता आली नाही. म्हणजे एक्झिट एक्झाम घ्यायला ते पूर्णपणे फेल ठरलेले आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे, मग विद्यार्थ्यांचं नुकसान होतं ही बाब लक्षात घेऊन या ठिकाणी काय करण्यात आलं, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एक एक वर्षासाठी त्यांनी काय केलेलं आहे, फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन स्टेट काउन्सिलकडे दिलेलं आहे. अर्थात लक्षात घ्या, Pharmacy Council of India PCI यांनी काय केलं, एक्झिट एक्झाम घेण्यासंदर्भातला नियम बनवला. अगदी ते गॅझेटमध्ये देखील तो रेग्युलेशन नियम आलेला होता, परंतु कुठलीही गोष्ट कायद्यात रूपांतर, त्याचं अमेंडमेंट होणं म्हणजे पूर्णपणे ते कायद्यामध्ये मुद्दा इन्क्लूड होणं, त्याला टाईम लागत असतो आणि ते अजूनही झालं आहे असं म्हणता येणार नाही. कारण का, आजही तुम्ही फार्मसी ॲक्ट 1948 ज्या अंतर्गत आपलं फार्मसिस्टचं रजिस्ट्रेशन होतं तिथे बघाल तर minimum qualification D.Pharm, higher qualification B.Pharm आहे आणि तिथं देखील अजूनही ते अमेंडमेंट लागू झालेलं नाही आहे. म्हणजे जोपर्यंत ते पूर्णपणे अमेंडमेंट होत नाही आहे, अर्थात कायद्यात बदल होत नाही आहे, तोपर्यंत ती एक्झिट एक्झाम पूर्णपणे लागू झालं आहे असं म्हणता येणार नाही आहे. म्हणजे कायदेशीरदृष्ट्या एक्झिट एक्झाम अजूनही लागू झालेली नाही. म्हणून काय केलेलं आहे, ह्या ज्या सगळ्या बॅच होत्या आपल्या ज्या इतर बॅच होत्या 2022, 23, 23, 24, 24, 25 या सगळ्या ज्या बॅच आहेत त्या सगळ्या बॅचना या ठिकाणी काय केलं जाणार आहे, पासिंगनंतर एक वर्षासाठी रजिस्ट्रेशन दिलं आहे. पण एक्झिट एक्झाम रद्द झाली ही जे काही मुद्दा वापरलेला आहे बातमीमध्ये त्यांनी, तर रद्द झाली असं म्हणता येणार नाही. पण जोपर्यंत तो मुद्दा कायद्यात रूपांतरित झालेला नाही आहे, गॅझेटेडमध्ये पूर्णपणे अमेंडमेंट ते लागू झालेलं नाही आहे, कायद्यात रूपांतर झालेलं नाही आहे, तोपर्यंत एक्झिट एक्झाम नाही असं म्हणता येणार आहे. रद्द झाली हा शब्द चुकीचा ठरेल, कारण कदाचित भविष्यात त्यांच्या मनात आलं तर ते एक्झिट एक्झाम लागू करतील. पण आत्ताची जी परिस्थिती आहे, जेवढे हे विद्यार्थी आहेत 3 बॅचचे, ही संख्या खूप मोठी आहे आणि आतापर्यंत हे एक्झिट एक्झाम घ्यायला पूर्णपणे फेल ठरलेले आहेत. आणि आता PCIमध्ये पण बरेचसे बदल झालेले आहेत. PCIमध्ये प्रेसिडेंट हे सगळे बरेचशा गोष्टी आहेत, त्यामुळं बदल झाला आहे PCIच्या बॉडीमध्ये. त्यामुळं पुन्हा मग मिनिस्ट्री ऑफ हेल्थ, जे काही वैद्यकीय जे आरोग्य मंत्रालय आहे त्या आरोग्य मंत्रालयाकडे, मिनिस्ट्री ऑफ हेल्थकडे हा मुद्दा गेल्यानंतर नेमकं तिथं काय होतं, किंवा अधिकृतरित्या जोपर्यंत पब्लिक नोट येत नाही की काय झालं आहे आणि काय होणार आहे, तोपर्यंत आपल्याला असं कुठलीही व्हायरल होणारी बातमी किंवा व्हॉट्सॲपवरती व्हायरल होणारा मेसेज किंवा न्यूज हे काही कुठलाही आधार नसतं. त्यामध्ये काही गॅझेटेड गोष्टी किंवा जे काही शासनाकडून अधिकृतरित्या माहिती दिली जात नाही तोपर्यंत काही बोलता येणार नाही. पण एक्झिट एक्झाम ह्या ज्या बॅच आहेत जुन्या, त्यांना तर कदाचित भविष्यात ती एक्झिट एक्झाम लागू नसेल, लागू केली तर पुढच्या बॅचना कदाचित ते लागू करतील, कारण एवढ्या विद्यार्थ्यांची पुन्हा एक्झिट एक्झाम घेणं चुकीचं आहे. आणि मी तर म्हणेल सगळ्या डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांनी, जुने पास आउट ज्यांना एक्झिट एक्झाम नव्हती, ज्यांच्यापासून पुढे एक्झिट एक्झाम लागू झाली आणि आत्ता जे D.Pharmला आहेत, त्या सगळ्यांनी एकत्रित येऊन वारंवार जर शासनाला सांगितलं की एक्झिट एक्झाम ही नकोच आहे किंवा त्याला काही वेगळे अल्टरनेटिव्ह असतील किंवा राज्य शासन असेल किंवा या ठिकाणी स्टेट काउन्सिल जिथे रजिस्ट्रेशन करतो त्यांच्याकडून याला काहीतरी अल्टरनेटिव्ह काढावं किंवा सोल्युशन काढावं असं सांगितलं तर कदाचित यांची एक्झिट एक्झाम पुन्हा होऊ शकणार नाही आणि कायद्यातही देखील त्याचं रूपांतर होणार नाही आणि विद्यार्थी या सगळ्या गोष्टीपासून वाचतील. असं म्हणजे जेवढी मी वेगळे वेगळे लोक आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली त्यावरून मिळालेला मुद्दा आहे हा. सो फक्त काय झालेलं आहे, ती बातमी पूर्ण चुकीची आहे का? बातमी चुकीची नाही आहे, बातमी बरोबर आहे. फक्त बातमीमध्ये एक्झिट एक्झाम रद्द हा शब्द वापरायला नको होता. एक्झिट एक्झाम रद्दऐवजी एक्झिट एक्झाम स्थगित म्हणू शकतो किंवा जोपर्यंत कायद्यात रूपांतर होत नाही किंवा जोपर्यंत त्यामध्ये शासनाकडून अधिकृतरित्या कुठलीही घोषणा होत नाही तोपर्यंत त्या बातमीमधला रद्द हा शब्द चुकीचा ठरेल. बाकी त्या बातमीमधले सगळे मुद्दे खरे आहेत आणि तुम्हाला जे एक एक वर्षासाठी रजिस्ट्रेशन दिलेलं आहे ते देखील लागू आहे. ते फक्त कदाचित तुम्हाला रिन्यू करावं लागेल किंवा त्याबाबत आता PCIकडून प्रत्येक स्टेट फार्मसी काउन्सिलला काय सूचना येतात की त्या विद्यार्थ्यांचं कायमस्वरूपी रजिस्ट्रेशन लागू करा किंवा काय, तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. थोडक्यात जाता जाता महत्त्वाचा मुद्दा, ती जी बातमी व्हायरल होते ती बातमी पूर्णपणे चुकीची आहे का? तर बातमी चुकीची नाही, फक्त त्यामध्ये एक्झिट एक्झाम रद्द हा शब्द चुकीचा आहे. एक्झिट एक्झाम रद्द असं म्हणता येणार नाही, फक्त एवढंच काय एक्झिट एक्झाम संदर्भातला नियम लागू केला पण एकदाही एक्झिट एक्झाम कंडक्ट करता आली नाही आणि त्याचं पूर्णपणे अमेंडमेंट नसल्यामुळं किंवा ते कायद्यात लागू न झाल्यामुळं या सगळ्या मुद्दे विचारात घेता असं म्हणावं लागेल की एक्झिट एक्झाम लागू झालेली नाही आहे, अजूनपर्यंत लागू झालेली नाही आहे. हा शब्द कायदेशीर शब्द असे असतात ना की ते तुम्हाला शब्दात पकडतात. रद्द झाले म्हणता येणार नाही, पण ते अजूनही लागू झालेली नाही आहे आणि आत्तापर्यंत एवढ्या बॅच पास होऊन इतक्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे म्हणून कदाचित ती भविष्यातही लागू होणार नाही. आणि जोपर्यंत शासनाकडून अधिकृतरित्या कुठली गोष्ट येत नाही की हा एक्झिट एक्झाम आम्ही कायमची रद्द केली, कॅन्सल केली, आतापासून कुठल्याही विद्यार्थ्यांना डिप्लोमाच्या एक्झिट एक्झाम नसेल, तेव्हा असं म्हणता येईल की एक्झिट एक्झाम रद्द झाली. I think म्हणजे हे थोड्या कायदेशीर आणि क्लिष्ट गोष्टी असल्यामुळं कदाचित मलाही समजवताना थोडंसं मर्यादा येत असतील, पण मी माझ्या परीनं पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर काय नेमकं त्या बातमीचा अर्थ होता आणि काय होऊ शकतं यावर मी बोललेलो आहे. मी काही लॉचा पर्सन नाही आहे, पण जेवढं मला समजतं आणि जितके काही माझे या गोष्टीमधले कायद्यामधले मित्र आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि हे जे लोक आहेत यांच्याशी सविस्तर बोलून नेमकं ते कसं गॅझेट बनतं, कायद्यात रूपांतर कसं होतं किंवा काय हे सांगितलेलं आहे. पण तुम्ही टेन्शन फ्री राहा, कारण ह्या ज्या बॅच आहेत त्यांना एक्झिट एक्झाम लागू होणार नाही असंच चित्र दिसतंय, कारण आत्तापर्यंत त्यांना कंडक्ट करता आलेली नाही आहे. आणि परत भविष्यात काय होणार याबाबत शासनाकडून काय नेमकं निर्णय होतो हे पण पाहावं लागेल. पण सध्या एक्झिट एक्झाम स्थगित आहे हा शब्द योग्य राहील, रद्द झाले असं म्हणता येणार नाही. दोन शब्दांचा अर्थ खूप वेगळा आहे. होप सो दिलेली माहिती आवडली असेल आणि कदाचित त्या बातमीबाबतच्या सगळ्या शंका तुमच्या सॉल्व्ह झाल्या असतील. अजून काही डाऊट असतील कमेंट करा. आणि कदाचित माझी ही माहिती सांगताना थोडीफार चूक झालेली असू शकते, कारण I am not from law background, मी पण तुमच्यासारखाच फार्मसी बॅकग्राऊंडचा पर्सन आहे आणि खूप सविस्तर अभ्यास करून मग हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे इतका मोठा लेंदी व्हिडिओ झालेला आहे. आशा आहे ही माहिती बातमी तुम्हाला आवडली असेल, माझे एफर्ट्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, एक्झिट एक्झाम कायमची रद्द व्हावी यासाठी मी पण तुमच्या पाठीशी आहे, कारण याआधी बरेचसे मी माझ्या लेवलवरती जेवढे शक्य होतील तेवढे प्रयत्न केलेले आहेत आणि असे प्रयत्न नेहमीच करत राहील आणि तुमच्या पाठीशी नेहमीच मी असेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि सगळ्यांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.